अबू आझमी यांच्या संभाजी महाराजांवरील वादग्रस्त विधानामुळे राज्यात वादंग बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले राज्यात सुरू असलेल्या हिंदू मुस्लिम वादावर शिवेंद्र राजे यांची प्रतिक्रिया संभाजी महाराज यांच्यावरून जो काही वादंग सुरू झाला आणि खरं म्हणजे अबू आझमी यांचं ते स्टेटमेंट या सगळ्याला कारणीभूत ठरलं एका वादग्रस्त आणि गरज नसताना केलेल्या विधानामुळे राज्यात वादंग सुरू झाले तेवढे वर्ष राजकारणात आहेत ते, ते बोलले नसते तर लोकांच्या प्रतिक्रिया आल्या नसत्या काय परिणाम होणार आहे हे माहीत असताना असं बोलायचं आणि मग पुन्हा माफी मागायची मग म्हणायचं संभाजी महाराजांबद्दल काही नव्हतं तर मग असं बोलायचं कशाला गरजच नव्हती राज्यात एवढं पेटवून देण्याची खर तर अबू आझमी यांनी विचार करून बोललं पाहिजे राजकारण करण्यासाठी आणखीन बरेच विषय आहेत असं म्हणत बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी राज्यात सुरू असलेल्या हिंदू मुस्लिम वादाला अबू आझमी जबाबदार असल्याचं अप्रत्यक्ष वक्तव्य केलंय नेमकं का काय म्हणाले मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले पाहूयात आता हिंदू खाटी समाज तर पहिल्यापासून समाज शेवटी मटण कुणाकडनं घ्यायचं हा जगताच आहे आणि राणे साहेबांनी पण ते जे काय म्हणतो आपण म्हणजे सर्टिफिकेशन दे ज्यांना त्यांचं हे असेल किंवा हिंदू खाटक त्यांनी तिथनं हो। घ्यावं त्यांना दुसरीकडनं घेणं मुस्लिम यांच्याकडनं यो योग्य वाटते त्याला काही हे नाही त्यांनी काय असं माल नाही वाटत की राणे असं म्हटलेत की आ, मुस्लिम खाटीक समाजाकडनं घेऊच नाही त्यांनी केलं आता माझ्या माहिती नवी एखाद्या चुकीची असू शकते ती पण जो सिख समाज आहे हा झटक्याच मटण खातो म्हणजे मला जेवढी माहिती आहे एखाद्या तिथे हलाल जे मटण आहे ते खात नाहीत सिख समाज जेव्हा ते जे मटण आहे ते घेतातच ना कुठलं तरी असं काही आता कसं आहे तिथे संभाजी महाराजांच्या वरन जे काही सगळा वादंग सुरू झाला आणि खरं म्हणजे आबू वाजमींचं ते एक जे स्टेटमेंट ते या सगळ्या याला कारणीभूत ठरतं म्हणजे एका वा वादग्रस्त आणि गरज नसताना पन पण केलेल्या विधानामुळं छत्रपती संभाजी महाराजांवर हे सगळं आता जे आहे हे राज्यामध्ये वादंग सुरू झालं आहे म्हणजे माझ्या तेच आहे ते की एवढे मोठे आता ते एवढे वर्ष राजकारणात आहेत तर मग त्यांनी बोलायलाच नाही पाहिजे होतं ते जर संभाजी महाराजांवर बोललेच नसते हे सगळे पुढचे त्याचे रिपरकेशन म्हणा किंवा प्रतिक्रिया म्हणा किंवा त्याच्यावर जे हे आज जे प्रत्येकाचे वेगवेगळे व्ह्यूज यायला लागले ते आलेच नसते आता तुम्ही <coughs> बोलताय हे तुम माहीत असताना किंवा याचा परिणाम काय परत तुम्ही माफी पण मागता परत म्हणता संभाजी महाराजांबद्दल आमचं <coughs> काही हे नव्हतं आहे संभाजी महाराजांबद्दल बोलायचं कशाला काही नव्हतं तर गरजच नव्हती बोलायची आणि एवढं राज्यात सगळं पेटवून देण्याची असे प्रकार ही खरं म्हणजे एवढ्या वर्ष राजकारणातल्या लोकांनी करू नये यांनी काहीतरी राज्याचा जनतेचा आणि सर्व समाजांचा ह्या म्हणजे ही जे आबोआसारखी नेत्यांचा यांनी विचार केला पाहिजे राजकारण करायला अजून विषय भरपूर आहेत ह्या विषयांमध्ये गरज नसताना काहीतरी बोलून राजकारणाचा रंग द्यायला द्यायचा हे चुकीच आहे